माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके असे सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वरांची भूमी म्हणजे महाराष्ट्र. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती असे सांगणाऱ्या संत तुकाराम महाराजांची भूमी म्हणजे महाराष्ट्र. कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी असे म्हणणाऱ्या संत सावतामाळी यांची भूमी म्हणजे महाराष्ट्र. मराठी मातीत स्वाभिमान जागृत करणाऱ्या राजमाता जिजाऊ व मराठी मातीला स्वाभिमानाने जगायला शिकवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमी म्हणजे महाराष्ट्र. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजी सत्तेला ठणकावून सांगणाऱ्या लोकमान्य टिळकांची भूमी म्हणजे महाराष्ट्र. स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात स्वतःच्या प्राणाची आहुती देणाऱ्या क्रांतिकारक राजगुरू यांची भूमी म्हणजे महाराष्ट्र. आज एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिन असा दुग्ध शर्करा योग आजच्या दिवशी आलेला आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखतात. अनेक महान संत महाराष्ट्राच्या भूमीत होऊन गेले. महाराष्ट्राला समृद्ध वैचारिक व सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. अभंग, ओव्या, भारुडे या माध्यमातून महाराष्ट्र लोकजागृतीचे कार्य करतो. त्याचबरोबर लावणीसारखी लोककला महाराष्ट्र राज्याची वेगळी ओळख जतन करण्याचं काम करते. कृषी, उद्योग, शिक्षण, व्यवसाय, तंत्रज्ञान क्षेत्र कोणतेही असो, महाराष्ट्र त्यात आघाडीवर आहे. संकटसमयी देशाच्या मदतीला धावून जाणारे राज्य म्हणून महाराष्ट्र राज्याची ओळख आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, देशावर संकट येता महाराष्ट्र धावून जातो. महाराष्ट्र राज्यामध्ये विविध धर्माचे, पंथाचे, जातीचे लोक राहतात. परंपरेनुसार विविध सण उत्सव महाराष्ट्रात साजरे केले जातात. दिवाळी, दसरा, ख्रिसमस, ईद इत्यादी सण साजरे केले जातात. कोकणात होळी, गणेशोत्सव, नारळी पौर्णिमा इत्यादी सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. मराठी भाषेला मोठी साहित्यिक परंपरा लाभलेली आहे. मालवणी, वऱ्हाडी, अहिराणी, कोकणी इत्यादी मराठी भाषेच्या बोलीभाषा तिची समृद्धता वाढवतात. कवी, लेखक, गायक, कलाकार, खेळाडू, समाजसुधारक, व्यावसायिक, सैनिक, शेतकरी अनेकांनी महाराष्ट्राच्या विकासात मोलाचं योगदान दिलेलं आहे. तापी, गोदा, वर्धा, भीमा, कृष्णा इत्यादी नद्या महाराष्ट्राची तहान भागवतात. ऊस, कापूस, द्राक्ष, हळद यासारखी पिके महाराष्ट्राच्या मातीत घेतली जातात. रत्नागिरीच्या हापूस आंब्यापासून जळगावच्या केळी तसेच नागपूरच्या संत्र्यांपर्यंत विविध फळपिके महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध आहेत. असे हे सर्वगुण संपन्न महाराष्ट्र राज्य आज जरी नावारूपास आले असले तरी ते एकशे सहा हुतात्म्यांच्या बलिदानातून निर्माण झालेले आहे. त्या हुतात्म्यांना मानाचा मुजरा. म्हणूनच शेवटी म्हणावेसे वाटते, सांडले त्यांनी रक्त, दिली प्राणाची आहुती. सांडले त्यांनी रक्त, दिली प्राणाची आहुती, म्हणूनच झाली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती. म्हणूनच झाली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची ही निर्मिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.